शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या बऱ्याच ठिकाणी गहू पेरणीचं त्यामध्ये काम चालू आहे. काही शेतकऱ्यांनी गव्हाची पेरणी करून त्यामध्ये झालेली आहे, पण बऱ्यापैकी आता शेतकरी सध्या गहू पिकामध्ये जे काही तण वगैरे येत आहे ह्या तणाला नियंत्रण करण्यासाठी नेमकी कोणतं तणनाशक वापरायचं याबद्दल जास्त करून कमेंट्स त्यामध्ये येत आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला असे काही तणनाशक सांगणार आहे, त्यांचा वापर तुम्ही खास करून गहू पिकासाठी करू शकता. आता मार्केटमध्ये जर आपण विचार केला तर गहू पिकासाठी अनेक वेगवेगळे भरपूर तणनाशक त्यामध्ये उपलब्ध आहे, पण त्याच्यापैकी आपल्याला नेमके चांगले रिझल्ट देणारे कोणते तणनाशक आहे हेच त्या तणनाशकांचा आपल्याला ठिकाणी वापर करायचा आहे, जेणेकरून चांगले रिझल्ट मिळेल आणि तणांवरती जास्त दिवसांपर्यंत नियंत्रण मिळायला तुम्हाला फायदा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता गहू पिकासाठी दोन वेगवेगळ्या प्रकारचे तणनाशक येत असतात. एक सगळ्यात पहिलं म्हणजे की प्री इमर्जन्स, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गव्हाची पेरणी करत असता कोरड्यामध्येच ते तणनाशक मारत जातात, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचं तण वगैरे उगत नाही आणि जास्त दिवसांपर्यंत हे तणनाशक त्यामध्ये रिझल्ट देत असतात. आणि एक शेतकरी मित्रांनो, जे दुसरे एक तणनाशक येत असतं ते म्हणजे की ज्यावेळेस आपल्या गहू पिकामध्ये तण वगैरे उगून येत असतं, उगून आल्यानंतर त्या तणनाशकाचा आपण वापर करत असतो. त्याच्यानुसार तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला नेमकी कोणतं तणनाशक वापरायचं. पण माझ्या मते शेतकरी मित्रांनो जर सांगायचं झालं तर जर तुम्ही कोरड्यामध्ये असताना जर तणनाशक मारलेलं असेल तर सर्वात अतिशय चांगले रिझल्ट पाहायला मिळत असतात, कोणत्याही प्रकारचं तण वगैरे उगत नाही आणि नंतर गहू पिकाला कोणत्याही प्रकारचा झटका वगैरे बसत नाही. बऱ्याच वेळेस आपण जे नंतरचे तणनाशक मारत असतो त्यामुळे गहू पिकाला झटका बसला जातो आणि एक दहा ते बारा दिवसांसाठी गहू आपला पिवळा देखील पडला जातो, गव्हाची वाढ देखील थांबली जाते आणि अनेक वेळेस असे काही तण असतात की ते तण मेले देखील जात नाही. मग अशा वेळेस अनेक आपला तोटा वगैरे होऊ शकतो. आता तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला नेमकी कोणतं वापरायचं. तर शेतकरी मित्रांनो, जर कोरड्यामध्ये जर तुम्हाला तणनाशक मारायचं असेल, तुमची अजून गव्हाची पेरणी झालेली नाही, गव्हाची पेरणी केल्यानंतर मी बहात्तर तासाच्या आतमध्ये एक अतिशय छान त्यामध्ये रिझल्ट देणार तणनाशक आहे. पंजाब हरिमा हरियाणामध्ये सर्वात जास्त ह्या तणनाशकाचा त्यामध्ये वापर केला जातो, म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के शेतकरी हेच तणनाशक तिकडे वापरत असतात. आणि तुम्हाला देखील माहित असेल की त्या भागामध्ये जे काही गहू पीक आहे हे जास्त प्रमाणामध्ये केलं जातं. तर जे शेतकरी मित्रांनो पी आय कंपनीचं awkira नावाचं तणनाशक येतं, अतिशय छान त्यामध्ये रिझल्ट देणार हे तणनाशक आहे, हे आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. awkira awkira आणि बंकर ते देखील पी आय कंपनीचं येतं. बंकरमध्ये पेंडामेथिलिन त्यामध्ये घटक येतो. या दोन्हीचं एकत्र कॉम्बिनेशन करून जर तुम्ही कोरड्यामध्ये मारलेलं असेल तर अतिशय छान रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असतात. awkira वापरत असताना आपल्याला शेतकरी मित्रांनो साठ ग्रॅम घ्यायचा आहे एका एकरसाठी आणि शेतकरी मित्रांनो याच्यासोबत जे काही बंकर असणार आहे हे बंकर घेत असताना आपल्याला दोन लिटर घ्यायचं आहे. दोनशे लिटर पाणी एक एकरला वापरणं त्यामध्ये गरजेचं असतं. आणि शेतकरी मित्रांनो हे जे काही तणनाशक आहे हे दोन वेळेस काम करत असतं. जसं की तुम्ही कोरड्यामध्ये मारलं, कोरड्यामध्ये मारल्यानंतर जे काही तण वगैरे आहे याला त्यामध्ये उगून देत नाहीच. पण शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस मी गहू पिकाला दुसरं पाणी देत असता म्हणजे साधारणपणे वीस पंचवीस दिवसांच्या दरम्यान, त्यावेळेस पाणी दिल्यानंतर जर त्यावेळेस समजा जर काही बायचान्स तण उगून आलेलं असेल तर पुन्हा एकदा ते तणनाशक पुन्हा एकदा ऍक्टिव्ह होत असतं आणि पुन्हा जे काही उगलेलं देखील तण असतं त्याला देखील मारून टाकण्याचं काम हे त्यामध्ये तणनाशक करत असतं. जर तुम्हाला मिळालं आवश्यकतेमध्ये वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो एक दुसरं जे तणनाशक आहे ते म्हणजे की प्रामुख्याने तुमचं गव्हाची पेरणी करून जरी लाईन गहू पिकामध्ये तण उगून आलेलं असेल म्हणजे नंतर साधारणपणे वीस ते पंचवीस दिवसांच्या दरम्यान त्यामध्ये वापरू शकता. ते म्हणजे की वेस्टा, जी युपीएल कंपनीचं वेस्टा येतं त्या तणनाशकाचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. हे वापरत असताना एक एकरसाठी एकशे साठ ग्रॅम त्यामध्ये वापरणं गरजेचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो अजून एक जे तणनाशक आहे, तिसरी एक जी जोडी आहे ती म्हणजे की शेतकरी मित्रांनो जे काही एफ एम सी कंपनीचं अल्ग्रिप नावाचं तणनाशक येतं याचा देखील तुम्ही वापर करू शकता. अल्ग्रिप वापरत असताना आठ ग्रॅम वापरायचा आहे आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो डायनोपॉप वापरत असताना आपल्याला एकशे साठ ग्रॅम वापरायचा आहे. या दोन्हीचं एकत्र कॉम्बिनेशन करून देखील तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे तीन मी वेगवेगळे या ठिकाणी कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे. एक तर सुरुवातीला कोरड्यामध्ये मारायचं असेल तर त्या तणनाशकाचा वापर करू शकता किंवा बायचान्स तुमची गव्हाची पेरणी झालेली आहे पण तण उगवलेलं आहे अशा वेळेस जर तुम्हाला वापरायचं असेल जे दोन काही मी शेवटचे सांगितले आहे त्या दोन्हीपैकी कोणत्या एका तणनाशकाचा या ठिकाणी वापर करू शकता. पण शेतकरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, चांगले रिझल्ट पाहिजे असेल तर हे जे काही तणनाशक आहे हे सर्व नवीन आलेले त्यामध्ये तणनाशक आहे. या औषधांचे डोस अतिशय परफेक्ट वापरणंच त्यामध्ये गरजेचं असतं. जसं की तुम्हाला मी सांगितलेलं आहे जे काय अल्ग्रिप सांगितलं आहे की साठ ग्रॅम त्यामध्ये वापरायचा, सॉरी जे अवकिरा सांगितलं आहे हे समजा साठ ग्रॅम वापरायचं आहे, पण जर तुम्ही साठ ग्रॅम याचा डोस एकरी आहे जर त्याच्यामध्ये जर तुम्ही दीड एकर दोन एकर करत असाल तर तुम्हाला रिझल्ट परिणामी कमी होऊ शकता. जेवढा डोस एकरी सांगितलेला आहे तेवढंच औषध एक एकरमध्ये जाणं गरजेचं आहे. एकरी कमीत कमी दीडशे ते दोनशे लिटर पाणी ह्या तणनाशकांना त्यामध्ये लागतं आणि दाट फवारणी करणं त्यामध्ये गरजेचं असतं. जे नंतरचे जे काही तणनाशक आहे अशा वेळेस जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणं गरजेचं आहे. वापसा पद्धत असताना त्यावेळेस तणनाशक मारा, जेणेकरून तणांवरती शंभर टक्के नियंत्रण मिळायला या ठिकाणी फायदा होणार आहे. गहू पिकातल्या इतर जर काही समस्या असेल तर खाली कमेंट करून विचारू शकता आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.